मंडळी नमस्कार. wow Snehal मी स्नेहल आज आलेली आहे प्रभात किचनला, जे आहे kalyan वेस्टला बाजारपेठ येथे. मी इथे नेहमीच व्हिडिओ करत असते आणि त्याला तुम्ही छान असा रिस्पॉन्स देत असतात. तांबा पितळेची भांडी, स्टीलची भांडी, त्याचप्रमाणे ट्रायप्लायची भांडी. आज मी तुम्हाला कास्ट आयर्नची भांडी दाखवणार आहेत, ती सुद्धा अगदी लेटेस्ट डिझाईनची सुंदर असं नवीन कलेक्शन आलेलं आहे. निखिलभाई आता त्याविषयी आपल्याला सविस्तर इन्फॉर्मेशन देणार आहेत. नमस्कार निखिलभाई.
नमस्कार.
इथे कसं यायचं ते मी तुम्हाला सांगते. kalyan वेस्टला यायचं आहे, बाजारपेठची रिक्षा करायची आहे. तिथे आपल्याला आचार्य अत्रे रंगमंदिर दिसेल. तिथे अगदी एका मिनिटावर महिला मंडळाच्या बरोबर समोर आपल्याला हे दिसणार आहे Prabhat kitchen. तर निखिलभाई मला सांगा की कास्ट आयर्नमध्ये काय काय आणलेत प्रोडक्ट?
ओके, तर आता कसं आहे की कास्ट आयरनमध्ये लोकांना असं वाटतं की कास्ट आयरन एकदा घेताना हे थोडंसं जड वाटतं.
जड असतं.
कास्ट आयरन, कास्ट केलेला हा आयरन आहे असं.
हा,
तर आता त्याच्यामध्ये युनिक असं कास्ट आयरनची लाईट वेट भांडी लॉन्च झाली आहे.
काय हे तर अगदी नवीनच ऐकते मी, कारण आम्ही लहानपणापासून बघत आलोय की बिडाचं भांडं म्हणजे ते जड, अगदी पकडायला सुद्धा हेवी असं.
हा, तर हे लाईट आणि हे pure original cast iron with light weight स्टाल कंपनीने हे लॉन्च केलेले आहे ब्लॅक स्मिथ सिरीजने.
अच्छा. अगदी अगदी युनिक आहे हे बघा. मग आता ह्याच्यातले आपण एक एक भांड बघूया. हे काय आहे?
हे रोका कंपनीचा. आता हे cast iron normal cast iron आहे.
अच्छा, हेवी वालं.
रोका कंपनीमध्ये हे पॅन आलेलं आहे असं डीप पॅन बिर्याणीसाठी आपण त्याला डीप आपण करू शकतो.
अच्छा, हे बघा. की ज्याच्यात आपण बिर्याणी, भाजी म्हणा काही करू शकता, पुलाव करू शकतो, काहीही.
हा, विथ त्याला ग्लास लीड दिलेली आहे.
मग ह्याच्यात आपल्याला सायझेस मिळतात का?
हा, लहान, मोठी, मिडियम अशी तीन साईज आहे त्याच्यामध्ये अवेलेबल आहे.
आणि हे काहीतरी युनिक डिझाईन आहे.
ही परत डीप Kadai आहे, जे आपण शॅलो Kadai इकडे आहे त्याच्यामध्ये ही डीप Kadai आहे.
हा. आणि त्याचा शेप वेगळा आहे ना?
हा, लहान वोक म्हणता याला, लहान चायनीज वोक, मिनी वोक.
हा, बरोबर. खूप छान. आणि ही वळसवलेली असतात का?
हा, ही प्री सीझन केलेली आहे, म्हणजे याला तुम्हाला सीझनिंग करायची गरज नाही आहे.
हो ना.
हे ऑलरेडी प्री सीझन्ड आहे.
अच्छा, म्हणजे आता गेलं की डायरेक्ट कुकिंगला सुरुवात करायची.
तुम्ही त्याला कुकिंग करू शकतात.
नाही तर जनरली आपल्याला ते 4-4 दिवस त्याला तेल लावून ठेवा, कांदा घालून ठेवा,
नाही नाही, हे ऑलरेडी प्री सीझन. हे जेवढी भांडी आहे त्याच्यामध्ये दोन प्रकारे भांडी येते. एक तर प्री सीझनिंग केलेली नसते, ते आपल्याला करावी लागते, साधी भांडी येतात.
करायला लागते. हा,
ही सर्व आपली जी भांडी आहे तर ऑलरेडी सीझनिंग केलेली भांडी आहे.
सीझन केलेले. हे फ्राय, हे ग्रिलर आहे.
ही ग्रिल पॅन आहे,
अच्छा, छान.
स्क्वेअर ग्रिल पॅन आहे.
काही तुम्ही त्याच्यात टोस्ट करू शकता ब्रेडचं किंवा काही फ्राय करू शकता.
हां, काय पण तुम्हाला त्याला मल्टीपर्पज आहे.
कोणाला फिश फ्राय आवडत असेल तर. हा,
तसंच हे अप्पे पात्र आहे.
हे अप्पे पात्र आहे. हे बघा, खूप जड आहे. आणि ह्याच्यातही सायझेस असतील ना?
हां, हे लहान साईज आहे, 1 2 3 4 5 6 आहे, 6 9 12 अशी तुम्ही साईज येते.
अच्छा,
राऊंड येते, स्क्वेअर पण येते त्याच्यामध्ये.
ओके. म्हणजे डिफरंट शेप्स पण येतात. हा tava,
मल्टीपर्पज आहे. डोसा करा, चपाती, पुरणपोळी, घावणे सर्व काही होईल.
हो का?
आणि याला हे सिलिकॉनचे ग्रीप दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला गरम हा पकडायला पण बरं होईल त्याच्यामध्ये.
वा, म्हणजे पकडायला बरं. म्हणजे हात आपल्याला चटका लागणार नाही. छान आहे. हे बघा, मस्त आहे, सुरेख. ह्याच्यातही साईजेस आहेत का ही स्टँडर्ड साईज आहे?
आणि लहान हे मोठी आहे, त्याच्यामध्ये दोन साईज लहान पण येते.
अच्छा, ह्याचं काय रेंज जातं अंदाजे?
हे अप्रॉक्सिमेटली 1700-1800 पासून तर 3500 पर्यंत त्याची रेंज.
आणि त्यांची स्टार्टिंग रेंज काय?
cast iron मध्ये आपल्याकडे 700-800 पासून तर रेंज सुरू आहे.
अच्छा.
ती नॉर्मल जी येते त्याच्यामध्ये आपण जशी घेणार तशी त्याची साईज वाढेल.
ही झाली कढई. आता ह्याच्यातली ही मोठी साईज आहे का?
कढई ही मोठी साईज आहे मेयर कंपनीची.
पण मग त्याचं ह्याचं टेक्स्चर वेगळं आहे त्याचं.
हे वेगळं आहे, हा कंपनी कंपनीने फरक पडतो. हे एकदम तुम्हाला प्लेन दिसणार.
हा. अच्छा.
मेयर कंपनीची ही शॅलो कढाई आहे. कमी तुम्हाला काही फ्राय करायचं असेल डीप ऑइलमध्ये तर हे तुम्हाला कामाला येईल.
हा. छान. वा, हा पण तवा जड आहे.
जड तवा आहे हा. आपण हा जो बघितला डबल हँडलवाला, तो हा सिंगल हँडलमध्ये सिलिकॉन ग्रिप केलेला तवा आहे ट्रेमॉन्टिनाचा.
हा. अच्छा. ओके. तर बघा ह्याचं, नाही तर जनरली हे कसं हाताला चटका लागतं, तर हे मस्त हे दिलेलं आहे हँडल सिलिकॉनचं, त्याच्यामुळे हे छान आहे.
हँडल दिलेला त्याला.
सर्वात निखिलभाई मला आवडलं हे, तर ह्याच्याविषयी परत एकदा सांगा. Light weight cast iron.
हा, हे स्टाल कंपनीचे cast iron भांडी आहे. सिरीज आहे ब्लॅक स्मिथ सिरीज. याच्यामध्ये कढईमध्ये तुम्हाला लहान, मोठी, मीडियम असे 5 साईज अवेलेबल आहे. 1700-1800 पासून सुरुवात आहे ते 3500 पर्यंतची रेंज आहे. ही झाली कढई. frying pan आहे.
मग आता आपल्याकडे सध्या हे दोनच अवेलेबल आहेत का? का ह्याच्यात अजून व्हरायटी आहे आपल्याकडे?
आहे ना याच्यामध्ये हे कढई, frying pan, तवा येतो त्याच्यामध्ये, ते पण येतं त्याच्यामध्ये.
म्हणजे काय काय येतं? अच्छा. हा. आणि हे मार्केटमध्ये अगदी न्यूली लॉन्च आहे ना?
न्यूली लॉन्च आहे.
हा. कारण हे असं लाईट वेट कास्ट आहे, मी फर्स्ट टाइम बघते.
हां,
ह्याची स्टार्टिंग रेंज काय जाते?
1200 पासून सुरुवात आहे.
तर कोणाला इंटरेस्ट असेल लाईट वेट कास्ट आयर्नमध्ये त्यांनी नक्की इथे व्हिजिट करा. लाईट वेटमध्ये ही बघा, ही एक साईज आहे आणि हे पण ना.
लाईट वेट कढई,
अच्छा.
स्टाल कंपनीची cast iron कढई.
आणि लाईट वेट हे बघा. बाई, हे काय आहे?
आता आपण हे जे पाहिलं, जे बिर्याणी पॉट म्हणतात त्याला, मोठं, त्याच्यामध्ये त्या टाईपची ही लहानमध्ये डीप कढई, म्हणजे कढई पण डीप विथ ग्लास लिड, म्हणजे हे एकदम युनिक मॉडेल आता आलेलं, लॉन्च झालेलं आहे.
छोटी. हा. हो, छान आहे. आपण त्याच्यात भाजी वगैरे पण शिजवू शकतो.
काय पण त्यामध्ये होऊ शकतं एकदम.
हो, छान आहे, मस्तच आहे, छान.
मिनी हंडी, मिनी कढई.
मिनी हंडी, हा हंडीच म्हणता येईल. निखिल भाई, आता मला सांगा की ह्याच्यामध्ये आपल्याकडे साईजेस मिळतात का प्रत्येक ह्याच्यात?
नाही, तुम्ही आता हे जेवढे पाहिले त्याच्यामध्ये तुम्हाला मल्टिपल साईज अवेलेबल आहे.
अच्छा.
आपले पात्र घेतलं तर 6, 9, 12 Kadai घेतली तर कढईमध्ये पण तुम्हाला 24 नंबर, 26 नंबर, 28 number, 30 number available आहे.
ह्याच्या वोकमध्ये, हां, ते लीडवाल्यामध्ये,
डीपमध्ये पण तुम्हाला 3 साईज अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला 3 साईज अवेलेबल आहे.
ग्रिलरमध्ये,
त्याच्यामध्ये 2 साईज अवेलेबल आहे.
अच्छा, तव्यामध्ये पण आहेत, ह्याच्यातही आहेत.
3 साईज अवेलेबल आहे. हां, 2 साईज त्याच्यामध्ये पण अवेलेबल आहे.
म्हणजे मंडळी तुम्हाला जे हवंय वेगवेगळ्या सायझेसमध्ये आपल्याला इथे मिळत आहे. आणि हे जे दुकान आहेत इथले रेट अगदी रिझनेबल असतात. होलसेल रेटमध्ये आपल्याला प्रभात किचनमध्ये सगळ्या वस्तू मिळतात. तर कास्ट आयर्नची भांडी जर घ्यायची असतील अगदी लेटेस्ट डिझाईनची तर इथे तुम्ही नक्की या. निखिलभाई खूप छान अशी इन्फॉर्मेशन दिलीत, त्याच्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.
Thank you.
माझ्या व्ह्युअर्सना सांगा ना की इथे यायचं कसं
अच्छा, kalyan वेस्टमध्ये आपली ही दुकान आली आहे. तर आचार्य अत्रे रंगमंच हे लँडमार्क आहे. म्हणजे शिवाजी चौकपासून तुम्ही थोडे पुढे आलात तर आचार्य अत्रे रंगमंचपासून एक हार्डली 30 सेकंडचा वॉकिंग डिस्टन्स आहे. पूर्ण भांड्यांचं मार्केट आहे. तिकडे विष्णू मंदिर समोर Prabhat kitchen तुम्हाला दिसून जाईल.
आणि टायमिंग सांगाल का?
आपलं मंगळवारी हे दुकान बंद असते आणि इतर दिवशी तुम्हाला 10:30 ते 9 पर्यंत आपले हे वर्किंग आवर्स आहे.
आणि जर कोणी होम डिलिव्हरी मागितली तर आपण देऊ शकतो का?
सराउंडिंग एरियाला आम्ही प्रोव्हाइड करतो, म्हणजे kalyan, डोंबिवली, उल्हासनगर, बदलापूर, भिवंडी या एरियाला आम्ही प्रोव्हाइड करू शकतो. पण इतर लांब असेल तर ही भांडी अशी असते की कुठलीही भांडी आमच्याकडे अशी आहे की ती भांडी जी आहे ती परस्पर बघितल्याशिवाय माहीत नाही पडत.
आणि ही अशी पण जड आहेत. हो,
तर समजा तुम्ही इकडे आले तर तुम्हाला लुक अँड फील हे वस्तू अशी आहे की टच अँड फीलमध्ये आम्ही बिलीव्ह करतो. म्हणजे तुम्ही इकडे आले की तुम्हाला साईज, त्याचा वेट, त्याचा गेज तो माहीत पडतो.
बरोबर
तर तुम्ही इकडे आले तर तुम्हाला अजून चांगली व्हरायटी बघायला मिळेल.
बरोबर आहे.
तर आम्ही तुम्हाला हे करणार की तुम्ही इकडे येऊन पाहा, अजून बेस्ट आहे. म्हणजे.
मंडळी आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.